Kesari News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून. अर्धापूर शहरात बाहेर गावून आलेल्या खोपीवाले यांना सामाजिक कार्यकर्त्या शितल कांबळे, शिवकुमार देशमुख, अमोल ठेंगे यांच्याकडून दीपावलीनिमित्त साडी व मिठाई भेट. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
हा, मी त्या पार्टीवाल्याला पाठवतो पुन्हा.
पालावर जाऊन दिवाळी साजरी केली हे असं हे.
आपण पाहू शकता या ठिकाणी थेट पाल्यावर जाऊन दिवाळी साजरी करत आहेत.
हो.
सरांचं नाव काय? हो, सरांचं नाव काय? हो, मी व्हॉइस द्यायलो रनिंगमध्ये. नमस्कार, मी आनंदराव शिरसाट.
सहा झोपड्या आहेत ना?
पलीकडे चार पाच जण, पण तिथे लोक नाहीत जास्त. हो ना, मग ते दोन तीनच आहेत, मग बाकीच्या याला काय विषय असा आहे.
ते इकडे बाईट घेऊन टाकू ते. पण दिवाळी कुठं साजरी केली नाही?
अर्धापूर शहरामध्ये बेघर आणि निवारा नसलेल्या कुटुंबियांसमवेत दिवाळीचा उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. अर्धापूर शहरातील सामाजिक कार्यकर्त्या तथा आमच्या सहकारी महिला तक्रार निवारण समितीच्या अध्यक्षा शीतलताई कांबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत आम्ही या ठिकाणी गरीब, कष्टकरी आणि मजूरदार कुटुंबियांना या ठिकाणी कपडे आणि मिठाईचं वाटप करून दिवाळीचा उत्सव आनंदाने या ठिकाणी त्यांच्या समवेत साजरा केलेला आहे. दिवाळीचा उत्सव आपण संपूर्ण भारतभर अतिशय उत्साहानं आपल्या कुटुंबामध्ये साजरा करत असतो, परंतु ज्या कुटुंबांची परिस्थिती नसते त्या कुटुंबियांसमवेत सुद्धा आपण हा आनंद वाटून घेतला पाहिजे, अशा पद्धतीचा अ, सूचना मी आमच्या सर्व या नागरिकांना करू इच्छितो.
म्हणजे आपण आधार नसलेल्या कुटुंबाला सोबत घेऊन दिवाळी साजरी केली.
अगदी बरोबर. तशा कुटुंबियांसमवेत जर आपण हा आनंद साजरा केला तर खऱ्या अर्थानं दिवाळी साजरा होईल, असं या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करतो.